लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव असं समजल्या जाणाऱ्या लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका संपूर्ण देशभरात होत आहेत. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात आपण सध्या आहोत. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस दयानंदजी स्वामी. जो उमेदवार पवारसाहेबांनी दिला आहे त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा निवडणूक लढवलेली आहे, तर यावेळेस ते भाजपच्या उमेदवारास किती तगडी फाईट देतील असं तुम्हाला वाटतं?
दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत आदरणीय शरद पवार साहेबांनी बजरंग बाप्पा सोनवणे यांना पूर्ण अभ्यासपूर्ण संधी दिलेली आहे. यापूर्वी त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली त्यावेळेस त्यांना जवळपास पाच लाख तीस हजार मतं पडलेली आहेत. त्यावेळेसच्या तगड्या उमेदवार बी जे पीच्या विद्यमान खासदार प्रीतमताईशी त्यांनी त्यावेळेस मुकाबला केला आणि सर्वार्थानं राजकारणामध्ये सर्वसामान्य माणसाला जी अपेक्षा असते, सर्व समाजामध्ये सर्व स्तरामध्ये बसणारा उठणारा उमेदवार म्हणून बजरंग सोनवणेकडे पाहिलं जातं आहे. त्यांच्याकडं असलेले पुरेसे मनुष्यबळ, यंत्रणा आणि अलीकडच्या निवडणुकीत लागणाऱ्या सगळ्या गोष्टीची या ठिकाणी परिपूर्तता ते करू शकतात. एक रांगडं व्यक्तिमत्व आणि शरद पवार साहेबाचा अतिशय आदर करणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आहे. कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी हजारो लोकांना हाताला काम दिलेलं आहे, हजारो लोकांच्या ऊस घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. असा त्यांचा सर्व व्यापी परिचय बीड जिल्ह्यामध्ये अगोदरच आहे.
राजकीय विरोधक आणि राजकीय विश्लेषक यांचं मत असं आहे की बजरंग बाप्पा सोनवणे यांना दिलेली उमेदवारी ही फिक्सिंग असून समोरचे जे भाजपचे उमेदवार आहे पंकजा मुंडे यांचा पेपर अतिशय सोपा पवारसाहेबांनी करून ठेवला आहे.
असं मुळीच नाही, फिक्सिंग वगैरे हे आरोप निराधार आहेत. अलीकडची देशातली राजकीय परिस्थिती पाहिली तर सर्वसामान्य लोकांच्या लक्षात आलेलं आहे की गेली म्हणजे दोन हजार चौदापासूनचा जो काही कारभार भारत देशामध्ये चालू आहे, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सुटलेले नाहीत, प्रचंड महागाई वाढलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॉमन माणसाच्या हे लक्षात येऊ लागले की देशाचं संविधानच अलीकडं धोक्यात आलं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य लोकांना नाही. आणि म्हणून बजरंग बाप्पासारखा एक निरागस आणि रांगडा माणूस या ठिकाणी यासाठी शरद पवार साहेबांनी दिला आहे की देशाचं संविधान वाचवायचं असेल तर बजरंग बाप्पासारखे रांगडे माणसं जे सर्वसामान्यामध्ये बसतात उठतात, ज्यांना देशाच्या संविधानाविषयी आदर आहे, लोकशाहीविषयी आदर आहे, पुरोगामी विचाराचं ते समर्थन करतात आणि म्हणून बी जे पीने दिलेले उमेदवार हे त्यांचे पारंपरिक उमेदवार आहेत असं आम्ही मानतो.
दोन दिवसापूर्वी ज्योतिताई मेटे यांनी सुद्धा जाहीर केलं होतं की मी निवडणूक लढवणार म्हणून, आणि वंचित बहुजन आघाडी करून सुद्धा त्यांचं नाव पुढे येत आहे. जर ब वंचितकडून ज्योतिताई मेटे यांची उमेदवारी राहिली तर निवडणुकीत मतदारांचा कौल काय आहे, काय वाटतं आपणास?
आजची मतदार बांधवाची मानसिकता जर पाहिली तर ज्योतिताई मेटेसुद्धा उमेदवारीच्या स्पर्धेमध्ये होत्या. सुरुवातीला त्यांनी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतली, त्यानंतर शरद पवार साहेबांची भेट घेतली. उमेदवारी लढवण्याचा त्यांचा उद्देश काय हे मला सांगता येणार नाही, परंतु अलीकडचे मतदाराची जर मानसिकता पाहिली तर थेट लढत या ठिकाणी होणार आहे. बी जे पी विरुद्ध आघाडी, महाविकास आघाडी. महाआघाडीची आजपर्यंतची वंचितच्या माननीय प्रकाश आंबेडकरांच्या सोबत झालेली चर्चा ही जरी आज काही अंशी निष्फळ ठरली असली तरी पूर्वीच्या राजकारणामध्ये बाळासाहेबांची जी काही भूमिका होती ती यावेळेस आघाडीमध्ये सामील होतानाची भूमिका अतिशय फ्लेक्झिबल आहे, लवचिक आहे. आणि आजही बरीचशी बाजू ते या ठिकाणी आघाडीच्या वतीनं मांडतात. काही ठिकाणी काँग्रेसचा त्यांनी पाठिंबा दिला, काही ठिकाणी अनेक उमेदवाराला पाठिंबा दिला. ज्योतिताई मेटे जर वंचितकडून आल्या, योगायोगानं आल्या, तर वोट डिवायडेशनचा जो काही फायदा पूर्वी पाहिला जात होता तर ते लोकांच्या लक्षात आलं आहे, आता वोट डिवायडेशन होणार नाही. बजरंग बाप्पासुद्धा एक मराठा कॅन्डिडेट आहे. त्यांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये विसंगत अशी कधीही भूमिका घेतलेली नाही. उलट मराठा आरक्षणाला त्यांनी स सक्रिय पाठिंबा दिलेला आहे.
ते पण सुसंगत ही भूमिका कधी घेतली नाही त्यांनी, तसं स्पष्ट कर.
सुसंगत भूमिका जरी घेतली नसली तरी मराठा आरक्षणाला त्यांनी उघड विरोध केलेला नाही. जसं आपल्या इथले काही मान्यवरांनी विसंगत भूमिका घेतल्यामुळे बरेचसे नको होणारे प्रकार या ठिकाणी घडले, तसं बजरंग बाप्पा हे सुद्धा मराठा आहेत आणि बजरंग बाप्पा हे मराठा असल्यामुळं जरांगे पाटीलसुद्धा बजरंग बाप्पाला विरोध करणार नाहीत, त्यांची भूमिका सकारात्मक सकारात्मकच राहील असा आमचा दृढ विश्वास आहे. हे भरीव कार्यक्रम का काम आहे. अनेक वेळेस त्यांनी प्रयत्न केले आणि ज्या ज्यावेळेस त्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात लढा दिला, प्रयत्न केले, त्या त्यावेळेस त्यांना राजकारणात काम करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. मला वाटतं ते पाच वर्ष विधान परिषदेचे आमदार म्हणून वेगवेगळ्या नेत्याकडून या ठिकाणी त्यांनी काम पाहिले, परंतु मराठ मराठा आरक्षणाची भूमिका त्यांनी सोडली नाही. ज्योतिताई मेटेविषयी एवढंच मी सांगेल की दुर्दैवानं मेटेसाहेब आपल्यामध्ये नाहीत. मेटेसाहेब जर आज असते तर निश्चितच मेटेसाहेबाची उमेदवारी ही फायनल झाली असती. त्याचं कारण असं की ज्योतिताई मेटे ह्या प्रशासनामध्ये अधिकारी म्हणून काम करतात. सामाजिक स्तरावर जे काही काम लागतं लोकसभेमध्ये किंवा विधानसभेच्या इलेक्शनमध्ये ते काम मला वाटतं मेटे साहेबांच्या तुलनेमध्ये ते काम नाही. अलीकडं नव्यानंच त्या राजकारणामध्ये निवडणूक लढवण्यासाठी उतरल्या आणि आजची परिस्थिती अशी आहे, महागाईसारखे भयंकर प्रश्न, सुरक्षेसारखे भयंकर प्रश्न या ठिकाणी लोकांसमोर आलेले आहेत. फक्त सहानुभूतीच्या प्रश्नावर मतदान डायव्हर्ट होणार नाही असं माझं मत आहे. या कारण मतदाराने तसा निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं, या देशातल्या राज्यकर्त्यांचा कारभार पाहून एकोणीसशे ऐंशीप्रमाणे मतदार बांधवांना असं ठरवलं आहे, कोण निवडून येईल हे महत्त्वाचं नाही, कोणाला डिफीट करायचं आहे, कोणाला पाडायचं आहे, कोणाला घरी बसवायचं आहे, हे महत्त्वाचं सूत्र त्यांनी अंगीकारल्यामुळं शंभर टक्के आम्ही उभे केलेले उमेदवार निवडून येणार असा आम्हाला विश्वास आहे.